नमस्कार सर, आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आलो आहे आपण अफलातून म्युझिक लवर्स ग्रुपमध्ये आणि आपण सरांकडून माहिती जाणून घेणार आहोत.
खरं तर अफलातून म्युझिक लवर्स नाशिकमधला एक खूप मोठा ग्रुप आहे, ज्या माध्यमातून 2000पेक्षा जास्त सिंगर्सला एकत्र आणून या ग्रुपने त्यांना स्टेजवर आणलेलं आहे आणि त्यांची पण हौस पूर्ण झाली आणि या माध्यमातून भरपूर काही नाशिकचे सिंगर्स उदयास आलेले आहेत. त्यांच्याच अंतर्गत एक ग्रुप आहे कुमार सानू फॅन क्लब, जे आम्ही 5 जणांचा आहोत ग्रुप आहे तो. संतोष देवकर, संजय सातपुते, राखाल देवनाथ, मधुकर नाठे आणि मी स्वतः DM Borse. आमचा पाचींचा ग्रुप आहे कुमार सानू फॅन क्लब आणि कुमार सानूची जास्तीत जास्त गाणी आमच्या हृदयात, आमच्या रक्तात बसलेली आहेत. आम्ही ते प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो. कुमार सानूने 20,000पेक्षा जास्त गाणी म्हटली. आम्ही फार फार इतक्या प्रोग्राममध्ये 500 गाण्यांपर्यंत पोहोचलो आहोत, पण आमचा मानस आहे की आम्ही जास्तीत जास्त गाण्यांपर्यंत पोहोचू. पण त्याआधी आपण जे आमचे अफलातून म्युझिक लवर्स ग्रुपचे अध्यक्ष आहेत, जनक आहेत, निर्माता आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की अफलातून म्युझिक लवर्स ग्रुप एक्झॅक्टली काय आहे. आमचे हरीशभाई ठाकूर.
अफलातून म्युझिक लवर्स ह्या ग्रुप अंतर्गत आम्ही खूप जणांना स्टेज देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या ग्रुपमध्ये 600च्या आसपास सगळे मेंबर आहेत आणि आम्ही जे पण प्रोग्राम घेतो ते फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे प्रवेश विनामूल्य म्हणून, आणि जास्तीत जास्त ओल्ड एज जे पब्लिक आमच्याकडे येत्या रसिक, त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण आणि महिलांसाठी सगळं विनामूल्यच आम्ही प्रोग्राम करतो. आणि हा कुमार सानू जो ग्रुप आहे आमचा फॅन्स क्लब, हे अफलातूनशी जोडलेले आहे आणि एकदम दर्जेदार प्रोग्राम, आजचाही प्रोग्राम खूप दर्जेदार आहे आणि ते नेहमीच सतत असे प्रोग्राम ते करत असतात आणि अफलातून ग्रुप त्यांना सपोर्ट करीत असतात.
मी वर्षा संगम अफलातून म्युझिक लवर्स क्लबमध्ये तुमचं स्वागत करते. आणि अफलातून हा ग्रुप आमच्यासाठी, महिलांसाठी खास खूप वेगवेगळे आम्हाला संधी देतो. आणि आम्ही एकतर घरात गाणे गायचो किंवा काय, पण आम्हाला फ्रीमध्ये गाणं आणि सगळ्यांमध्ये वेगवेगळे परफॉर्मन्स करायला मिळतात. आज जे काय आमचे नाव होतात किंवा कौतुक करणारे असतात आमच्यासमोर, आमचे ज्येष्ठ नागरिक सगळे किंवा प्रेक्षक खूप छान असतात. आणि हरीशभाईंनी आम्हाला खूप छान छान प्लॅटफॉर्म दिले आहेत. बाकी कुमार शानू क्लब आहे, असे वेगवेगळे बरेचसे क्लब आहे अफलातून मार्फत काम करतात. आम्ही सगळेजणं म्हणजे या क्षेत्रात येऊन खूप आनंदी आहोत.
ज्या महिलांना गाण्याची आवड आहे परंतु त्या घराच्या बाहेर पडत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
आम्ही वेगवेगळे इथे तर कराओके क्लब्ज आहेतच, पण आता नवीन अफलातून कराओके क्लब पण आहे. तिथे प्रॅक्टिसेस घेतल्या जातात त्यांच्या, गाणं नसेल ते पण शिकवलं जातं आणि त्यांना कार्यक्रमात स्टेज देण्याचं त्यांनी ठरवलं आहे. मग त्यांना स्टेज डेअरिंग पण येतं आणि त्या एकदा गायला लागल्या की त्यांना आपोआपच संधी मिळते.
Thank you.